वाढदिवसाचा खर्च टाळून सामाजिक कार्यकर्ते महादेव यलशेट्टी यांनी पूरग्रस्तांसाठी मदत केली, तसंच रक्तदान शिबिराचं आयोजन करून आदर्श निर्माण केला.
युवक मित्र सामाजिक कार्यकर्ते महादेव गंगाधर यलशेट्टी यांनी सोलापूर जिल्ह्यात आलेल्या जलसंकटामुळे आपल्या वाढदिवसाचा खर्च टाळून पूरग्रस्तांना मदत करत आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात सुमारे चारशे पाच रक्तदात्यांनी सहभाग नोंदवला. या रक्तदान शिबिरास माजी नगरसेवक किरण देशमुख, माजी नगरसेवक शिवण्णा बिराजदार, माजी नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टी, केदारनाथ उंबरजे, रमेश वटकर, प्रकाश नाना बिराजदार, दिलीप नागशेट्टी, ज्ञानेश्वर कारभारी, सोमनाथ रगबले, महादेव जावळे, शहाबादे मामा, धोंडप्पा वग्गे, अमरनाथ बिराजदार, केदारनाथ बिराजदार, अप्पाराव काका दप्पाधुळे, गुरुनाथ जावळे, वीरेश उंबरजे, राहुल शाबादे, महादेव वाघोले, मल्लिकार्जुन रमण शेट्टी, महेश ठेसे, सूर्यकांत रमण शेट्टी, नागनाथ बिराजदार, संजय कारले, विजयकुमार बिराजदार, सुभाष बिराजदार, शिवयोगी पाटील, दीपक गदगे, नागेश रामपुरे, शशिकांत दहिटणे, मल्लेशा रामपुरे, राजशेखर अप्पू पाटील, विठ्ठल कलागते, गंगाधर झुरळे, शिवराज धप्पाधुळे, केदार रमण शेट्टी, शंकर बणगर, सिद्धाराम रामशेट्टी, महेश जेऊर, संदीप महाले, युवराज यलशेट्टी, श्रीशैल कुताटे, विश्वनाथ वाघमारे, पिनू करपे आदी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी महादेव यलशेट्टी मित्र परिवाराने परिश्रम घेतले.